या सृष्टीमध्ये, या पृथ्वीवरती कोणतीही कृती करायची असेल, जीवन म्हणून जे काही असेल त्याच्यासाठीचा एक आधार, त्याच्यासाठीचा एक पाया म्हणून हे शरीर आहे. कशाचा पाया? स्पिरिच्युअल लाईफ अँड ॲक्टिव्हिटीचा. आपल्या अगदी सहज लक्षात येऊ शकतं की कोणतीही आध्यात्मिक गोष्ट म्हणून जी करायची आहे ती करण्यासाठी आपल्याला माध्यम कोणतं आहे? तर शरीर. म्हणजे अगदी ध्यानधारणा करायची आहे, नामजप करायचं आहे, अजून काही उपासना करायची आहे, हे सगळं शरीराशिवाय शक्य नाही. आणि म्हणूनच शरीराचं वेगळं महत्त्व आहे असं श्रीअरविंद इथे सांगतात. इथे आणखीन एक संदर्भ महत्त्वाचा आहे. आपल्याला इथे माताजींनी जे सांगितलेलं आहे ते विधान लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. बघा, आध्यात्मिक प्रगती करायची आहे तर शरीराशिवाय पर्याय नाही. असं का? याचं कारण शरीर हे स्वतःमध्ये काय काय धारण करून आहे, तर जसं मन आणि प्राण यांना त्यांनी धारण केलेलं आहे त्याचप्रमाणे त्यांनी चैत्य पुरुष स्वतःमध्ये वागवलेला आहे. आणि हा चैत्य पुरुष फक्त शरीरामध्येच सामावलेला असल्यामुळे अगदी आपल्यापेक्षा ज्या श्रेष्ठतर जीवयोनी आहेत, अगदी देवदेवता, त्यांना सुद्धा जर स्वतःची प्रगती करून घ्यायची असेल तर त्यांना सुद्धा देह धारण करावा लागतो असं माताजींनी सांगितलेलं आहे.